काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास सुरुवात झाली आहे. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नाशिक पुणे रोडवरील काठेगल्ली परिसरात एका धार्मिक स्थळाचा वाद पेटण्याची शक्यता आहे. 25 वर्ष पाठपुरावा करूनही महापालिका अनधिकृत धार्मिक स्थळ हटवत नसल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर आता काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या कारवाईला महापालिका प्रशासनाकडून सुरुवात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक पुणे रोडवरील काठेगल्ली परिसरातील एक धार्मिक स्थळ 25 वर्ष पाठपुरावा करूनही महापालिका हटवत नसल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. काठेगल्ली परिसरात अनधिकृत धार्मिक स्थळ उभारण्यात आल्याचा हिंदुत्ववादी संघटनांनी आरोप करण्यात आला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काठेगल्ली परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जटिल होऊ नये म्हणून शहर पोलिसांनी मुंबई नाका व भद्रकाली पोलिसांच्या हद्दीतील काठेगल्लीसह द्वारका भागात शनिवारी जमावबंदी लागू केल्याचे आदेश पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी जारी केले आहेत. विशेष म्हणजे शनिवारी पुणे रोडवरील द्वारका ते काठेगल्ली व आसपासचे अनेक रस्ते कायदा व सुव्यवस्था आणि वाहतुकीच्या कारणास्तव बंद करण्यात आले असून वाहने पर्यायी मार्गाने नेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर आज हिंदुत्ववादी संघटनांच्या आंदोलनाआधी काठेगल्ली परिसरातील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. महापालिका प्रशासनाकडून अनधिकृत धार्मिक स्थळाविरोधात मोठ्या पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येत आहे. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या धार्मिक स्थळाच्या दिशेनं जाणारे सर्व रस्तेही बंद करण्यात आले आहे.
निजामुद्दीन और बबलू पठान और हम लोग अभी अंदर जाकर आए. दरगाह शरीफ पूरी के पूरी महफूज है अल्हम्दुलिल्लाह. दीवार तक भी हाथ नहीं लगाए, बल्कि जो बाहर का जो गेट वगैरह था सिर्फ उसको साफ़ किया गया है और ना वहाँ पर कोई मूर्ति है और ना ही कोई चीज़ है. ये सब अफवाह है, अफवाह पर ध्यान मत दो, बल्कि अपने शहर का माहौल शांतिपूर्ण रखो ताकि आगे वाला रमज़ान शरीफ हमारा जो है सलामती के सुकून के साथ गुजरता हुआ नज़र आए.
अमन अमान का बिल्कुल ख्याल रखा जाए, अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे. जो है दरगाह वैसी महफूज है, अभी हम लोग देख कर आए, तो ऐसी कोई बात पर बिल्कुल ध्यान ना दे.
हमने खुद देख कर आए, धक्का भी लगा हुआ नहीं है दरगाह शरीफ को, हमने अंदर तक पूरा मुकम्मल देख कर आए हुए. जो बाहर का गेट था वो गेट ही सिर्फ साफ करे हुए हैं.
का जो
दरगाह शरीफ पूरी महफूज है, दीवारें भी महफूज है दरगाह शरीफ की.
हम यही आह्वान करेंगे कि शहर में अमन अमान बिल्कुल कायम रखा जाए, कोई बिल्कुल अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे.